कुडाळ येथील एसटी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवरती होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सेवाशक्ती संघर्ष एसटी कामगार संघटनेनं आगार प्रमुखांच्या कार्यालयाला धडक दिली. एसटी कर्मचाऱ्यांना ड्युटीच्या वेळी योग्य आराम न मिळणं, वारंवार पत्रांना किरायाची टोपली दाखवणं तसंच चुकीच्या व्यवस्थापनामुळे होणारे हाल याबाबत जाब विचारला.
एकदाच काय ते समोरासमोर होते. हो साहेब,
8 महिने आले.
साहेब, आज याला काही नाही बघा, समोर विषय आहे.
तुम्ही आदेश दिला साहेब ना तोंडी.
साहेब, एक लक्षात घ्या.
पण साहेब, मी त्यावेळेस काय सांगितलं की ह्या दिवशी त्यांना हे करा, त्याच्यानंतर बघा अजून काय प्रॉब्लेम असेल तर आजू बाजूला सांगितलं का नाही?
साहेब, साहेब, 2 मिनिटं, 2 मिनिटं मला तुम्हाला थांबवतो मी. त्या सॉर्ट आउट करू शकत नाही. तुमच्या अखत्यारीतले विषय आहेत ते, त्यांच्या अखत्यारीतले विषय नाही आहेत.
हा.
ते कसे सॉर्ट आउट करणार? तुम्ही सगळ्यांना समोर घ्या, बसा आणि तो सॉर्ट आउट करा. तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी ढकलू नका. कारण मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या अखत्यारीत जेवढे विषय होते त्यांनी करून दिलेले आहेत. एस एस रासमचा आणि बांदेकरचा विषय होता साहेब, त्यांनी तो सॉर्ट आउट केला. एस एस रासम दुसरी ड्युटी करतो, बांदेकर आपल्या घरची ड्युटी करतो. विषय संपला ना. त्यांच्या अखत्यारीत जे होतं ते त्यांनी केलेलं आहे. राहिल्या सगळ्या गोष्टी यांच्या अखत्यारीतल्या आहेत.
बरोबर. मग मी त्यांना काय सांगितलं होतं की
आणि यांच्याकडे लोक येतात त्या चर्चेसाठी, पण हे काय करतात साहेब माहितीये? त्यांच्यासारखं आम्हाला आमच्यासारखं. बाहेर गेल्यानंतर मॅडमला बोलवायचं, त्यांची त्यांना ह्यांना लावा, यांची यांना लावा, विषय संपला. परत बाबाची संध्या मुळावर, पालथ्या घड्यावर पाणी, हे गोष्टी यांच्याकडून होत आहेत साहेब.
मी काय सांगितलं होतं की फिक्स ड्युट्या कोणालाही नका ठेवू.
निर्णय करा ना काय तो. आमचा वेळ टाकून काय तुमचं तोंड बघायला आलोय मी. निर्णय करा ना एका विषयाचा. त्यांचा निर्णय काय करणार सांगा ना काय ते. मनोरुग्ण आहात का तुम्ही? नाही ना? निर्णय वाले एका का बोला लगेच चला. ते तरी
चालू आहे,
काय कार्यक्रम तुमचा?
चालू आहे.
हो बोला हो सर, काय करणार सांगा त्या विषयात. आता तुम्ही एक एक विषय सोडवणार की आपण गप्पा मारत बसूया संध्याकाळपर्यंत?
अलोकेशनचा विषय वाहतूक निरीक्षकचा आहे, PI.
कोणाच्या अंडर येतो?
बरोबर, जरी माझ्या अंडर असला प्रत्येक जर नाही नाही ऑर्डर माझ्या ऑर्डर लेखी आहेत त्यांना सगळ्या.
कोणाच्या अंडर येतो? मग ऑर्डर तुम्ही देणार ना. तुम्ही असे कसे उत्तर दिला तुम्ही? असं कसं उत्तर दिलात साहेब? तुमचं तसं जायला पाहिजे ना, त्यांना समज गेला पाहिजे ना. 3-3 महिन्याहून हे सेम एका एका विषयासाठी भांडतायत.
माझ्या त्यांना लेखी सूचना आहेत एसटीच्या पद्धतीत कशा पद्धतीने करायचंय, काय करायचंय, सगळे आहेत.
नुसतं लेखी सूचना. मग
हो साहेब,
खरं नक्की कारवाई व्हायला पाहिजे
का होत नाही? त्याच्यावर कारवाई का नाही होत?
तुमच्या सूचना मानत नाही, तुम्ही
100%.
हो सर,
कारवाई काय केली आहे?
बरोबर.
काय
ते
आम्ही 3 वेळा येऊन
बोलताय?
तुमच्या सूचना ऐकत नाही म्हणून तुम्ही जो ओव्हर टाइम अति झालेला आहे तो त्यांच्या पगारातनं वसूल केला.
गेलोय.
सगळं आता ही काय पूर्णपणे एकच नाहीये, ही एकच पूर्ण सगळं बाकीचं पण करावं लागतंय.
दाखवा ना मग. हा मग
ती एक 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 पद्धतीचा
हा
काय केलं तेवढं
अहवाल
काय ते दाखवा ना आम्हाला.
सांगा. त्यांचा अधिकार आहे तो मगाशी सांगल्याप्रमाणे.
ठीक आहे, करू दे,
का घातला लक्ष तुम्ही आता? मगाशी मी त्यांचा अधिकार, आता तुमचा अधिकार झाला का?
हो साहेब, विचारा, माझ्या वाराच्याच मागतोय मी,
काय विषय आहे काय?
हो मॅडम, तुम्ही तुमच्या अधिकाराप्रमाणे ह्या बोलल्याप्रमाणे काम करा.
वाऱ्याच्याच मागतोय, वाऱ्याची नाही, वाऱ्याच्याच आहे माझ्या.
करा मग.
मॅडम, वाऱ्याच्याच आहे माझ्या.
दुसऱ्या विषयात जायचं नाही तुम्ही.
सुट्टी कशी बसते
नाक जर खुपसायचं असेल तर सगळीकडे खुपसा.
माझ्या वाऱ्याच्याच मागतोय.
सभागृहात काय विषय पुढे आहे काय?
साहेब, साहेब, ऐका ना साहेब.
हा हा कोणाला सिनेटर सांगायचे नाही. सिनेटर मग ह्याच्या पहिले सिनेटर कुठे होते?
तो सिनियरच नाही आणि तो सिनियरही नाही.
हा सिनियर आहे, इथे का नाही येत नाही तुम्ही?
डोंगरे साहेबांना सांगा,
सिनियर आहे, याच्यामध्ये परत सिनियर आहे, मग तिथे परत नाही देतात ना तुम्ही मॅडम.
लोकांमध्ये वेगवेगळी डोकी फुटायची वेळ आलेली आहे. त्या दिवशी रेस्ट रूममध्ये अशी धमराधुमरी झालेली आहे, तुम्हाला कल्पना असेल, मला माहिती नाही. ही कशामुळे घटना घडली तर तुमच्या ह्या ग्रुप ॲलोकेशनच्या फक्त निव्वळ फसव्यागिरीमुळे घडलेली आहे. एकच माणूस एकच ड्युटी करतोय, आम्ही म्हणतोय ना, मग तुम्ही त्याच्यावर कारवाई म्हणून काय ग्रुप ॲलोकेशन आणणार? हा त्याच्यावरचा पर्याय झाला.
मग ड्युटी बदला ना त्याची, तो अधिकार तुमचा आहे.
हा ग्रुप ॲलोकेशन हा पर्याय नाही आहे.
तुम्ही एका ठिकाणी होता तो दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जरा टाका.
फक्त ग्रुप अलोकेशन मध्ये कसं होतं, एक स्ट्रक्चर राहतं, त्या स्ट्रक्चर मध्ये सगळे इन्व्हॉल्व केले की अन्याय होणार नाही.
आणि साहेब अन्याय कोणावर होतो? अन्याय होतोय ज्युनियर माणसावर. सिनियर माणूस आपल्या
काय उपयोग?
हा,
सिनियरिटी प्रमाणे ड्युटी करतोय.
आणि आता मला सांगा की पूर्ण.
ज्याची एक 5-6 महिने राहिलेली आहे तो यांच्या ॲलोकेशन मध्ये बसणार.
आता ते कोण कंडक्टर आणि हे तुमचे लावतात ॲलोकेशन, ते अजिबात फोन उचलत नाही.
हा मोठा विषय आहे.
हा मोठा विषय आहे. त्याला उचलून ह्यांना ना, ह्यांचं घर आहे की ना, मी जरा एक बोलतो, मी पण एसटीत काम केलेलं आहे म्हणून ह्यांच्या गावात आमच्या ह्यांना माहिती आहे.
न उचलणे हा खूप मोठा विषय.
हो, तर ह्या ठिकाणी ह्यांका बदली ना सांगली बिंगली पाठवा, म्हणजे ते मार खाऊन व्यवस्थित काम करतील. काय परिस्थिती आहे माहिती आहे? प्रवासी वाटत असतो रामगडला, यांची गाडी अचानक रद्द करतात.
काय करायचं?
काय म्हणून करायचं? 27 तारखेला तुम्हाला हे निवेदन केलंय साहेब, बघा ह्याची पोच पावती यांच्याकडनं घेतली, कशाला येऊन क्लेम मारून दिली मला सांगा, काय त्याचा अर्थ आहे?
बस
बसा बघा साहेब, बसा.
होय.
का अचानक रद्द का करता?
ॲलोकेशन लागला जाऊ हवे.
2 मिनिटं ऐका.
हां,
शेवटी सगळीकडे गेला तर थंय दुसरो माणूस आपलो गावतलो. आपण एक काहीतरी टेंटेटिव्हली ठरू गोया डोक्यात, 5 वाजेपर्यंत एलोकेशन सगळी लागा होया असा मला धरू गोया.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां हां.
हा, मग दुसरीकडे पण मग 4 वाजता लागताना तर आपल्याकडे पण 4 वाजता लागावं असं एक काहीतरी तोडगं काढू गोया. थंय 11 वाजता, थंय आमचो थंय गोट्या सावंत कणकवलीत बसला उदाहरणार्थ, त्यांचं एलोकेशन लावणार हो, मग तो 6 वाजता लावता तर आता चालतला. दुसरीकडे 6 वाजता, एक सगळीकडे एक टायमिंग ठरवा, 5 वाजेपर्यंत लागा पाया.
टायमिंग आठवड्यातून 3 वेळा 5 वाजता लागता. बाकीचे 4 दिवस हे लोक काय करतात, CIT आहे ती घरी गेल्यानंतर टाकतात 8:30, 9, 10 वाजता.
आता काय ठरला आपला, 5 वाजेपर्यंत दररोज लागा पाया.
5 वाजेपर्यंत लागाव काय. हो.
बस पुढे बोला. हा
दुसरी गोष्ट, जी रिबुक पद्धत म्हणजे डबल ड्युटी करतात ती आता साधारण तुमका 1-1.5 वाजता ड्युटी संपता.
हा
तो ड्रायव्हर चालक त्यांनी 11:45 भोगव्याक रिबुक करतात. अरे त्याची 1:30 वाजता ड्युटी संपता, म्हणजे तो सगळं जेवण बिवून 2 वाजता येतो, म्हणजे 11:45 भोगव्याक 2 वाजता जाता, म्हणजे चुकीच्या पद्धतीत रिबुक पद्धत असा डबल ड्युटी
हा नाही, रिबुक म्हणजे आता रिबुक म्हणजे लक्षात घ्या. आता तुम्ही आता एक उदाहरण सांगा की ह्या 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 15 दिवसातलं एखादा उदाहरण सांगा.
देतोय.
उदाहरणार्थ त्याचो गाडीचो टायमिंग संपता कधी?
हा संपता. आता काल न्यूजा किल्ले निवती होती, परवा दिवशीची गोष्ट आहे, यांका पण मी फोन केले. पावणे किल्ले निवती न्यूजा वस्ती तो ड्रायव्हर होतो, त्याची संपतरी 1:30 वाजता 1:20, आणि त्याची त्याका रिबुक केलेली 11:45 भोगवे किल्ली निवती.
वारंवार आमच्या संघटनेच्या माध्यमातून विभाग नियंत्रकांशी, आगार व्यवस्थापकांशी टप्प्याटप्प्याने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्रव्यवहाराला केराची टोपली दाखवली असल्या कारणाने आज आम्हाला विभागीय अध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेब यांना या आगारात आणणं भाग पडलंय आणि त्यांच्या समक्ष आमचे पाचच विषय आज प्रामुख्याने आगार व्यवस्थापकांनी निर्णयही सुद्धा लावलेले आहेत.
आणि दुसरी महत्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे काय, भविष्यामध्ये आता एक महिन्यावर आपली गणेश चतुर्थीचा मोठा सण आपल्याला येऊन टेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आगाराची जी परिस्थिती आहे, CNG गाड्या इथे आणल्यामुळे, स्वतःचं CNG refill pump नसल्यामुळे आज गाड्या 1.5, 2, 13, 14 किलोमीटरवर जात आहेत धारापला भरायला. त्यामुळे पर्यायाने जी काय आपण STची सेवा सामान्य सामान्य जनतेला देत असतो, त्या जनतेला त्या सेवेचा लाभ वेळेत मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे निव्वळ फक्त CNG व्हेकल्समुळे. आणि या CNGमुळे भविष्यात सुद्धा गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये सुद्धा अतोनात हाल होणार आहेत, याचा सुतोवाच या प्रशासनाला आपण देण्यासाठी इथे साहेबांच्या माध्यमातून आलो होतो.
काय प्रमुख मागण्या होत्या तुमच्या?
साहेब, आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की दैनंदिन जे कामकाज आहे, जे T9 allocation म्हणतो आपण किंवा लोकांचं जे काही ड्युटी ॲलोकेशन असतं, त्या ड्युटी ॲलोकेशन प्रमाणे त्या ॲलोकेशन वेळेत लागावं. जसं STच्या महामंडळाच्या परिपत्रकीय सूचनेप्रमाणे असं आहे की आगारातली पहिली ड्युटी संपेपर्यंत ते ॲलोकेशन जाणारा त्या माणसाला बघून जायचं आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता अशा परिस्थितीमध्ये ॲलोकेशन फ्लॅश होतं व्हॉट्सअप ग्रुपद्वारे. आज परिस्थिती जिल्ह्यातली आपल्याला माहिती आहे की तीव्र पर्जन्यवृष्टी आहे, अतिदुर्गम भागातले कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे नेटवर्कची सुद्धा काही भागांमध्ये व्यवस्था नाही आहे. मग त्या माणसाने सकाळी 5च्या ड्युटीला कसं काय यायचं? त्याला ॲलोकेशन रात्री 8 वाजेपर्यंत तो बघू तर शकत नाही, तो दुसऱ्या बाहेरच्या गावात जाऊन नेटवर्कमध्ये बसणार का 8 वाजेपर्यंत? म्हणजे त्याला कुठेतरी सामान्य कर्मचाऱ्याला वेठीस धरलं जातंय, जेणेकरून महामंडळ म्हणतं ना की त्याची 9 तास विश्रांती झाल्यानंतर त्याला ड्युटी द्यायची आहे, त्याची 9 तास विश्रांतीतले 5 तास फक्त उद्या मला काय ड्युटी असेल याच्यातच निघून जात आहेत साहेब. आणि हा त्याच्यावरचा घोर अन्याय. त्या दृष्टिकोनातून साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावर पर्यवेक्षकी अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना देऊन ते दुपारी 4 वाजेपर्यंत प्रसारित करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.